नमस्कार, मी सुनीता पाटील, Sunita's Vlogs and Stories तुमचं सहर्ष स्वागत करते. आज आमचा दिवस सुरू झालेला आहे. नऊ ते नऊची शिफ्ट आहे आणि आज आम्ही जिमी जिपचा वापर करणार आहोत. तर जिमी जिप काय आहे हे मी तुम्हाला दाखवते. एक मिनिट. आहे जिमी जिप. ही जिमी जिपच्या इथे कॅमेरा माउंट केला जातो इथे आणि तो ट्रॅक लावला जातो. त्या ट्रॅकवरती ही जिमी जिप ठेवली जाते आणि त्याच्यानंतर ना तुम्ही वाईड अँगलमध्ये पूर्ण शूट करू शकता. पुन्हा पूर्ण हा परिसर तुम्ही घेऊ शकता. जिमी जिपने पूर्ण तुम्ही ॲटमॉस्फिअर घेऊ शकता, तुम्ही गाव घेऊ शकता. सो जसं क्रेनचा वापर होतो तसाच जिमी जिपचा वापर होतो. तुम्ही कशाही पद्धतीने वळवू शकता कॅमेरा ह्याच्यावरती माउंट करून. क्रेनवरती आपण स्वतः बसलेलो असतो आणि कॅमेरा आपल्याजवळ असतो. जिमी जिपमध्ये आपला कॅमेरा इथे असतो आणि आपण त्याच्या रिमोटने आपण ते फिरवत असतो. म्हणजे इथे कॅमेरामन बसत नाही, कॅ इथे फक्त कॅमेरा माउंट केला जातो आणि त्याच्यानंतर ना ऑपरेटर जिमी जिप ऑपरेट करतो आणि कॅमेरामन स्क्रीनवरती बघून त्याला सांगत असतो की इथे वळव, इथे वळव, इथे वळव, अशा पद्धतीने. सो अशा पद्धतीने ही जिमी जीप लागलेली आहे, म्हणजे लावली जात आहे, अजून लागली नाही आहे. सो अशा पद्धतीने हे आपलं काम चालू आहे.
वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि
समप्रभा निर्विघ्नं कुरु मे देव सर्व कार्येषु सर्वदा.
एक फुल वाट.
हा
गणपती बाप्पा.
मोरया. आज आमच्या या खोपट्यातला शेवटचा दिवस आहे आणि आम्हाला खरंच खूप वाईट वाटत आहे, कारण इतकं छान सजवलेलं होतं आमचं खोपटं आणि आज ते पूर्ण डिसमेंटल होणार आहे. सो त्याच्यामुळे खूप खूप वाईट वाटत आहे की चार पाच दिवस अगदी आपल्या घरातल्यासारखं आम्ही इथे वावरत होतो आणि हे असंच होत असणार आहे हे आम्हाला माहिती आहे, पण तरीसुद्धा कुठेतरी मनाच्या कोपऱ्यामध्ये ना थोडंसं दुःख तर होतच होतं. मी पूर्ण इमोशनल होत होते आणि हे तिघे जण बघा मला कसा त्रास देत आहेत, तीन बंदर. हे एवढं एवढं सगळं किती छान बनवलेलं होतं आणि आता बघा ना आमचं खोपटं पूर्ण भकास झालं. जा ना मेल्या, मी इतकी रडायला आले आणि तुझं काय लागलं? आला मोठा फोटो काढायला, बघा याला फोटोची पडली आहे. इथे माझा जीव तीळ तीळ तुटतोय.
अगं बाई, खरं की
वेळेला खोपटं लावलं होतं, मी इथे शूट केलं होतं, तुम्हाला आठवत असेलच. मी पहिल्यांदा तुम्हाला म्हणजे इंट्रो करून दिला होता आणि आज बघा ना पाच दहा मिनिटानंतर ना हे खोपटं पूर्ण तुटणार आहे.
असो, हे असे क्षण आमच्या फिल्म इंडस्ट्रीवाल्यांच्या आयुष्यामध्ये येतच असतात, कारण नवीन फिल्म आले की नवीन लोकेशन असतं, नवीन घर असतं, नवीन झोपडी असते, नवीन महाल असतो आणि ते जेव्हा तुमचं शूट पूर्ण होतं ते पूर्णतः नष्ट केलं जातं. चालायचंच, आयुष्य आहे, अशा घटना घडतच राहणार, होतच राहणार. दुसरं शॉट घेणार आहोत. सो आम्ही इथे आलेलो आहोत. हे घर आहे, घर कम यांचं शॉप पण आहे. खूप मोठं घर आहे, म्हणजे खूप म्हणजे प्रचंड प्रमाणात मोठं आहे आणि त्यांचं एक छोटं शॉप आहे. आणि हे आम्हाला आता इथे ताक प्यायला मिळणार आहे.
अजिबात नाही.
ना मिळणार आहे मला ताक.
आम्ही भुक्कड लोकांना ताक पाजत नाही.
सर सर रवी सर असं नाही,
तू भुक्कड म्हणलीस ना, तुला नाही मिळणार चहा ताक.
रवी सर.
हा माझा गुल्लू अकराची दक्षिणा दिली आहे.
हे बघा, हे हे असं हे दादा दादा बोलायचं आणि दादाबरोबर असा अन्याय करायचा. अजून एक ग्लास द्या ना. हा हा असा असा अन्याय. बरं, हे कुठलं आहे? गोविंदचं छास आहे आणि छास अत्यंत उत्तम, उत्कृष्ट, चविष्ट असं आहे. मी प्यायलेली आहे आणि आता पुन्हा पिते. कुसके रवी सर, वाट पण नाही पाहिली बघा. सो मी आता छास पिते. रखरखतं ऊन आहे आणि दोन वाजलेले आहेत. आम्ही शूट करतोय. आमचे सगळे ज्युनियर आर्टिस्ट, सिनियर आर्टिस्ट आम्ही सगळे इथे आहोत. मी आता थोडीशी फ्रेश होऊन आले, कारण खूपच स्किन चचचच करत होती. सो मी थोडीशी फ्रेश होऊन आले आणि आता जिमी जीप काढलेली आहे. इकडचा शॉट झालेला आहे आणि आता लंच ब्रेक झालेला आहे. मी सीन नाही तुम्हाला दाखवू शकत because of काही आपल्याला परमिशन नसते जोपर्यंत फिल्म रिलीज होत नाही. जेव्हा फिल्म रिलीज होते तेव्हा आपण बी टी एस टाकू शकतो.
सेल्फी काढ.
मी सेल्फी काढताना कधी मला बघितलंयस का?
हे काय, हे बघ, सेल्फीच आहे.
आमचा लंच ब्रेक झालेला आहे आणि इथे माझं डोकं खाणं चाललेलं आहे. मला जेवून देत नाही आहेत सगळे हे भुक्कड लोक. हे सगळे भुक्कड लोक आहेत ना, मला जेवून देत नाही आहेत.
जेवण करून ताट भरून सांगितलं तिला नका म्हणून जेवणाचं.
मा
हा हा भुक्कड आहे. तो काय म्हणते, काय म्हणते भुक्कड?
हो ना, मला माहीतच नाही आहे. कुचका, एक नंबरचा कुचका आहे दादा हा. हे बघा, हे इथे माझ्या ताटामधून इकडे तिकडे ट्रान्सफर करणं चालले. आज आहे कस्टर्ड, काकडी, पोंगा, भाकरी,
खरी भुक्कड बघा कोण आहे.
हे काय कोफ्ता काहीतरी आहे, वटाणा फ्लॉवरची भाजी, ही कुठली तरी पालेभाजी, I don't know, खरडा आहे आणि माझं आवडतं फेवरेट कस्टर्ड
आता भुक्कड कोण आहे?
लवकर लवकर रे बाबा.
आहे. मी कस्टर्ड खाणार आहे.